नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, भद्रावती कापूस बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे भद्रावती या ठिकाणी 8100 रुपये. त्याचप्रमाणे जालना कापूस बाजारभाव असेल, उमरेड कापूस बाजारभाव असेल, पारशिवनी कापूस बाजारभाव असेल, अमरावती कापूस बाजारभाव असेल, हिंगोली कापूस बाजारभाव असेल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये तेजी पाहायला मिळणार आहे. याचं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे कॉटन काउन्सिल ऑफ इंडिया म्हणजे CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी केंद्रांना मान्यता दिलेली आहे आणि याच्या अंतर्गत आता इलेक्शन संपलेले आहे, यानंतर आता कापूस खरेदीला वेग येणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापसाचा अपडेट्स आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज लाईव्ह बघत असतो. चॅनलला नवीन असाल तर कापसाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. यात सर्वप्रथम जे मार्केट आहे या ठिकाणचा बाजारभाव बघणार आहोत आपण. बघा, समुद्रपूर 3090 क्विंटल अवकाळी 7600 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर मार्केट सरासरी दर 76 ते 80.60 रुपये. समुद्रपूर मार्केट बाजारभाव जो आहे 76 ते 81 रुपये. वणी मार्केट 5496 क्विंटल अवकाळी 7000 ते 8050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी मार्केट सरासरी दर 70 ते 80.5 रुपये. त्याचप्रमाणे जालना मार्केट 940 क्विंटल अवकाळी 7000 ते 8070 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव व जालना मार्केट सरासरी दर जो आहे 70 ते 80.70 रुपये. भद्रावती मार्केट 2470 क्विंटल अवकाळी 6000 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा आजचा भद्रावती कापूस मार्केट रेटेस्ट अपडेट रेट 60 ते 81 रुपये. अकोला 2480 40 क्विंटल अवकाळी 7000 ते 7890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला कापूस मार्केट रेट सरासरी दर 70 ते 78.9 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजाराची अपडेट बघितली, अमरावती 7300 रुपये, भद्रावती 8100 रुपये, समुद्रपूर 8100 रुपये, धामणगाव रेल्वे 8100 रुपये, वणी 8100, वणी शिंदोला 8100 रुपये लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे पुलगाव 7600, हिंगणघाट 8100, आखाडा बाळापूर 7800 रुपये, वणी शिंदोला 8100 रुपये, वणी 8100 रुपये, धामणगाव रेल्वे 8100 रुपये. त्याचप्रमाणे अकोला मोरगाव मंजू 8100, जालना 8010 ते 8050 रुपये. लेटेस्ट कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.